काय बोल काय आता आता साहेबांनी
काय काय वस्तुस्थिती ते साहेबांना फक्त सांगतो. कसं झालं,
नाही, तरी पण बोल तू.
डोळ्यांनी पाय
काय झालं बा, कसं झालं इथं आहे ना, ज्या वेळेला ते इथं हां ती वस्तुस्थिती सांग बेटा पहिले.
तू नको बोल.
मी आलो तर बाळाला इथून अंगणातून ओढून नेलं. माझ्या सामने दोनदा ही सगळं रक्ताच्या वांट्या झाल्या. आमच्यावर डारकाळी फोडली. दोघं तिघ जण आम्ही गणन आम्ही पुढे गेलो तर त्यांनी डायरेक्ट डारकाळी फोडल्यावर आमचं पूर्ण गळाठ्या झाला. काय करावं काय नाही आम्हाला काहीच सुचना. आमच्या सामने बाळाला ओढ
दोन हिसके दिले, त्याच्यावर वांटी झाली त्याला मुलाला. त्याने डोळ्याने बघितलं ते सगळ्या वस्तुस्थिती आहे ना, ती सगळी संपूर्ण त्याने डोळ्याने बघितली. मुलाला पकडलं, त्या तो गेला पुढे, तो त्याच्यावरती त्याला याच्यावर गुराखला, त्याच्यासमोर त्याने दोन हिसके दिले त्या मुलाला.
ही अशी परिस्थिती.
आणि हिसके दिल्याच्यानंतर त्या मुलाला रक्ताची वांटी झाली. त्याच्यानंतर मग माणसं जमा होस्तोवर इथल्या आजूबाजूच्या आरडाओरडा करस्तोवर त्यांनी फरफटत ऊसामध्ये घेऊन गेले. त्या बाजूच्या ऊसात तिकडे घेऊन गेला आणि तिथं नेले.
त्यांनी ज्यावेळी डारकाळी फोडली त्यावेळेस पंजाबीच्या वर
त्यानंतर मग आतमध्ये जाऊन मुलाला मग बाहेर तो स्वतः ते त्या त्यांचे मेहुणे आहेत आरगडे म्हणून, ते स्वतः ते आणि हे यांनी ते गणेश गणेश बोंबे ते सगळे घेऊन,
हे स्वतः आले. त्यांनी पुढे गेले पाच सात जण पुढं पळाले. त्याच्यानंतर कवळी घालून घेऊन आले तर पूर्ण बाळा रक्ताबंबाळ, अजूनही कपडे तसे.
तर बाळाला काही बोलायचं ना बाळा?
अख्खा जनसमुदाय येतोय सर, पण आमचं बाळ काही आम्हाला कुठं दिसतलंच नाही एवढे दिवस.
सगळी येतात पण बाळ नाही दिसत.
बाळाचे कुठे पावली सुद्धा वाजत नाही.
बाळ
ही मुलाची आई ती
पाच मिनिटापूर्वी आम्ही एका ताटात जेवलो तिघ जण,
हा एक हा एक मुलगा आहे.
एक अर्ध्या तासात ते सगळे जेवण केलं त्यांनी.
एकाला दोन होती कशी संगत जाते.
साहेब, तुम्ही आता आमचं घर बघा, तिथं बघा, कधी अंगावर पडेल स- सांगता येत नाही. बाळाचं दप्तर ते सर्व तिथे.
राम लक्ष्मण होते हो साहेब, राम लक्ष्मण होते. राम गेला, लक्ष्मण राहिला.
आता लक्ष्मणला रोज या शेतात काम करायचे, कसं काय जगायचं सांगा ना तुम्ही.